नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया क्रीडा क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. IPLच्या 18व्या मोसमातील 9व्या सामन्यात गुजरात टायटन्स विरुद्ध मुंबई इंडियन्स आमने सामने असणार आहेत. दोन्ही संघांचा हा या हंगामातील दुसरा सामना असणार आहे आणि दोन्ही संघांची या हंगामात पराभवाने सुरुवात झाली आहे. त्यामुळे या सामन्यात विजय मिळवण्याचा दोन्ही संघांचा प्रयत्न असणार आहे. पहिल्या सामन्यातील बंदीनंतर हार्दिक पंड्या आता मुंबईचं नेतृत्व करणार आहे, तर युवा शुभमन गिल याच्याकडे गुजरात टायटन्सच्या कर्णधार पदाची जबाबदारी आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने रजत पाटीदार याच्या नेतृत्वात सलग दुसरा विजय मिळवलाय. RCBने IPLच्या 18व्या मोसमातील 8व्या सामन्यात होम टीम chennai super kings चा MA Chidambaram स्टेडियममध्ये 50 धावांनी धुव्वा उडवलाय. RCBने चेन्नईला विजयासाठी 197 धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र चेन्नईला 20 ओव्हरमध्ये 8 विकेट्स गमावून 146 धावातच करता आल्या. RCBने यासह अखेर अनेक वर्षांची प्रतीक्षा संपवली आहे आणि 2008 नंतर चेन्नईत विजय मिळवलाय. IPLच्या 18व्या मोसमातून मोठी बातमी समोर आली आहे. BCCIने एका सामन्याची तारीख बदलली आहे. कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स यांच्यात 6 एप्रिलला सामना होणार होता. हा सामना ईडन गार्डनमध्ये आयोजित करण्यात आला होता. मात्र BCCIने या सामन्याच्या तारखेत बदल केलाय. BCCIने केलेल्या बदलानुसार आता उभय संघातील हा सामना 2 दिवसानंतर होणार आहे. KKR विरुद्ध लखनौ यांच्यातील सामना 6 ऐवजी 8 एप्रिलला खेळवण्यात येणार आहे. सर्बियन टेनिसपटू नोवाक जोकोविच ATP masters 1000 स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पोहोचणारा सर्वात वयस्कर खेळाडू ठरलाय. त्याने रॉजर फेडररचा 6 वर्षांपूर्वीचा विक्रम मोडलाय. 2019 मध्ये इंडियन वेल्स आणि मियामी ओपनच्या उपांत्य फेरीत पोहोचून रॉजर फेडररने हा विक्रम केला होता. न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान यांच्यातील पहिल्या एकदिवसीय सामन्यात न्यूझीलंडने पाकिस्तानचा 73 धावांनी पराभव केला. न्यूझीलंड विरुद्धच्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात पाकिस्तान संघाने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. प्रथम फलंदाजी करताना किवी संघाने निर्धारित 50 षटकात 9 गडी गमावून 344 धावा केल्या. प्रत्युत्तरात पाकिस्तान संघ 44.1 षटकात 271 धावांवर सर्वबाद झालाय. कर्जत येथे maharashtra kesari कुस्ती स्पर्धा सुरू आहे आणि स्पर्धेचा आज चौथा दिवस असून खुल्या गटातील महाराष्ट्र केसरी या मानाच्या किताबासाठी कुस्त्या सुरू आहेत. मात्र यामध्ये महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार असणारे शिवराय वेताळ शेळके यांच्यासह संग्राम पाटील, पृथ्वीराज पाटील, शुभम माने, सनी मदने यांनी उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केलाय.
गुजरातची राजधानी अहमदाबादमध्ये 2026च्या ऑलिम्पिकच्या तयारीसाठी मोठ्या प्रमाणात योजना आखल्या जात आहेत. या अंतर्गत आसाराम बापूंच्या आश्रमाची जमीन संपादित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गुजरात सरकारने 5 सदस्यांची समिती स्थापन केली आहे, जी आसाराम आश्रम व्यवस्थापनाशी या मुद्द्यावर चर्चा करते. हे स्थलांतर ऑलिम्पिक खेळांच्या आयोजनाच्या मास्टर प्लॅनचा एक भाग आहे, ज्यामध्ये नरेंद्र मोदी स्टेडियमच्या सभोवतालचा भाग सरदार पटेल क्रीडा संकुलात समाविष्ट आहे. chennai super kings विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू सामना चेन्नईच्या चेपॉक मैदानावर खेळण्यात आला. या सामन्यात RCBने चेन्नईचा 50 धावांनी पराभव केलाय. मात्र या सामन्यात चेन्नईचा अष्टपैलू खेळाडू रवींद्र जडेजाने एक ऐतिहासिक कामगिरी केली आहे. त्याने IPLच्या इतिहासात 3000 धावा आणि 150 पेक्षा जास्त विकेट्स घेणारा जगातील पहिलाच खेळाडू तो ठरलाय. या बातमीचा वेळ झाली आहे. स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.